येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या दसऱ्यामध्ये या दसऱ्यानिमित्त सर्व हिंदू बांधवांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. दिवाळीच्या सुद्धा सर्व बांधवांना शुभेच्छा. मी राजाभाऊ टाकसाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष. आजच 25 तारखेला प्रफुल्लभाई यांच्या नेतृत्वात मला जिल्ह्याची मोठी एक जबाबदारी मिळाली. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्या निवडणुकामध्ये मी चांगलं यश साध्य करण्याचा एक संकल्प केला आहे. निवडणुकामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये निवडून आणण्याचा हा ध्येयच मोठा एक ध्येय माझ्यासमोर आहे आणि त्याच्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घराघरामध्ये पोहोचवण्याचा संकल्प मी केला आहे आणि त्या माध्यमातून जे कार्यकर्ते माझ्यासोबत जुळतील त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये सुद्धा नगरपालिकेमध्ये निवडून आणून त्यांना एका चांगल्या पदावर पोहोचवण्यासाठी मी माझी एक संकल्पना आहे. राष्ट्रवादी पवार साहेबांचं, अजितदादा पवार साहेबांचं आणि प्रफुल्लभाईचं केलेलं काम शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मी कटिबद्ध आहोत. त्याचप्रमाणे तरुण युवकांना आज बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे, महिलांसाठी प्रश्न मोठे मोठे प्रश्न आहे. ते प्रश्न घेऊन दादांसोबत, अजितदादासोबत सोडवण्यासाठी गावाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ते अनेक प्रश्न सोडवण्यासाठी मी कार्यकर्त्यांना घेऊन ती समस्या अजितदादापर्यंत सांगून ती समस्या सोडवण्यासाठी मी खऱ्या अर्थाने प्रयत्नशील राहीन आणि पार्टीच्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी मी आज खऱ्या अर्थाने ही पद स्वीकारलं आहे. मी सर्व मान्यवरांचं, अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लभाई, राजेंद्र जैन आणि तटकरे साहेबांचं मी अभिनंदन करतो.